हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत बीएड, एमएड, त्याच पद्धतीनं बीएड सामान्य आणि बीएड विशेष शिक्षण यासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली असून सामायिक प्रवेश परीक्षेसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, महाराष्ट्र शासन राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष, महाराष्ट्र राज्य, मुंबई, 8वा मजला, न्यू एक्सेलसियर इमारत, AK नायक मार्ग, फोर्ट, मुंबई 400001. शैक्षणिक वर्ष 2019-20 करता खालील व्यावसायिक पदवी व पदव्युत्तर पाठ्यक्रमाच्या प्रवेशासाठी राज्य सामायिक प्रवेश परीक्षा BA BSc BEd 4 वर्ष एकात्मिक पूर्णवेळ अभ्यासक्रम, एमएड 2 वर्ष पूर्णवेळ अभ्यासक्रम, बीएड सामान्य, बीएड विशेष शिक्षण 2 वर्ष पूर्णवेळ अभ्यासक्रम. महाराष्ट्र राज्यातील शासकीय, शासकीय अनुदानित, अल्पसंख्याक विद्यापीठ संचालित विद्यापीठाचे विभाग विना अनुदानित खाजगी, खाजगी विनाअनुदानित खाजगी अल्पसंख्याक महाविद्यालयामध्ये शैक्षणिक वर्ष 2019-20 साठी BA BSc BEd 4 वर्ष एकात्मिक, एमएड 2 वर्ष तसेच बीएड 2 वर्ष या अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी राज्य सामायिक प्रवेश परीक्षा CET 2019 online अर्ज उमेदवारांकडून मागवण्यासंबंधीची अधिसूचना राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाच्या अधिकृत संकेतस्थळावर www.mahacet.org प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. CET परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याच्या तारखा पुढीलप्रमाणे आहेत. BA BSc BEd 4 वर्ष एकात्मिक पूर्णवेळ अभ्यासक्रम 22/2/2019 ते 26/3/2019, एमएड 2 वर्ष पूर्णवेळ अभ्यासक्रम 26/2/2019 ते दिनांक 26/3/2019, बीएड सामान्य, बीएड विशेष शिक्षण 2 वर्ष दिनांक 7/3/2019 ते दिनांक 15/4/2019. परीक्षा शुल्क, परीक्षेचा अभ्यासक्रम, माहिती पुस्तिका, परीक्षेकरिता नोंदणी इतर अधिक माहितीसाठी उमेदवारास www.mahacet.org या संकेतस्थळावर पाहता येईल. तसेच सूचना क्रमांक 2चे अवलोकन करावे. इच्छुक उमेदवारांनी माहिती पुस्तिका, वेळापत्रक डाउनलोड करून त्याचा सखोल अभ्यास करूनच ऑनलाईन अर्ज भरावेत. अभ्यासक्रम राबविणाऱ्या महाराष्ट्रातील मान्यताप्राप्त शैक्षणिक संस्थांनी उमेदवारांना अर्ज भरण्यासाठीची मदत करावी, अशी ही जाहिरात राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष मुंबई आयुक्त यांच्याद्वारे निर्गमित करण्यात आलेली आहे. एकंदरीतच काय तर बीएड एमएडसाठी या ठिकाणी सामायिक परीक्षा, राज्य सामायिक प्रवेश परीक्षा घेण्यात येणार आहे आणि या घेण्यात येणाऱ्या प्रवेश परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. ज्या इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी ऑनलाईन अर्ज करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.